नमस्कार, पाहूयात महत्त्वाची बातमी. सराईत चोरांना हडपसर पोलिसांनी पकडले, लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त. हडपसर पोलिसांची कारवाई. कचरा वेचण्याचा बहाणा करून चोऱ्या करणाऱ्यास हडपसर पोलिसांनी मुद्देमालासहित सराईत चोरट्यांना जेरबंद करण्याची कामगिरी नुकतीच बजावली. हडपसर पोलीस स्टेशन तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक मंगेश भांगे व नितीन मुंढे यांनी मिळालेल्या बातमीवरून आरोपी पिल्लू उर्फ रोहित प्रवीण पवार, वय वीस वर्ष, राहणार गंगानगर, हडपसर, पुणे, लाकी सिंग गब्बर सिंग टाक, वय सतरा वर्ष, राहणार रामटेकडी, पुणे यांना अटक केली. त्यांच्याकडे तपास करता त्यांनी पुणे शहर व आजूबाजूच्या परिसरात वाहन चोऱ्या, मोबाईल चोऱ्या केल्याचे कबूल केले. या आरोपीस कोर्टाने तीन दिवस पोलीस कोठडी मंजूर केली आहे. त्याचेकडून अटक मुदतीत तपास करून विविध गुन्हे हडपसर पोलिसांनी उघडकीस आणले. आरोपींकडून पोलिसांनी चोरीची एक चारचाकी, सात दुचाकी, पाच चोरीचे मोबाईल असा एकूण सात लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे, अशी माहिती हडपसरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील तांबे यांनी दिली. जनता न्यूजसाठी राकेश वाघमारे, पुणे.